नमस्कार सर्वांना. तर आपल्याला माहीत असेलच की येत्या तीन तारखेपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे, कोणत्या दिवशी कोणता रंग शुभ आहे याची माहिती पाहणार आहे. सोबत तुम्हाला देवीचे एक सुंदर भजन देखील म्हणून दाखवणार आहे. तर आधी आपण जाणून घेऊया नवरात्रीचे नऊ रंग. नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पहिल्या दिवसाचा शुभ रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. दुसऱ्या दिवसाचा शुभ रंग आहे हिरवा. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तिसऱ्या दिवसाचा शुभ रंग आहे राखाडी. नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. चौथ्या दिवसाचा शुभ रंग आहे नारंगी. नवरात्रीचा पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पाचव्या दिवसाचा शुभ रंग आहे पांढरा. नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सहाव्या दिवसाचा शुभ रंग आहे लाल. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सातव्या दिवसाचा शुभ रंग आहे निळा. नवरात्रीचा आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आठव्या दिवसाचा शुभ रंग आहे गुलाबी. नवरात्रीचा नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. नवव्या दिवसाचा शुभ रंग आहे जांभळा. तर हे आहेत नवरात्रीचे नऊ दिवसाचे नऊ रंग. कोणत्या दिवशी कोणता रंग दिला आहे त्यानुसार त्या त्या रंगाची साडी परिधान करू शकता. चला तर पाहूया जगदंबा देवीचे एक सुंदर भजन. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. पिवळे पातळ हिरवी चोळी, पिवळे पातळ हिरवी चोळी, हळद कुंकवाचा मरवट भरी, हळद कुंकवाचा मरवट भरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी, जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी, भगवा झेंडा शोभेवरी, भगवा झेंडा शोभेवरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, दैत्य मारिले भक्त रक्षिले, दैत्य मारिले भक्त रक्षिले. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी. जगदंबा दर्शन दे ग मला थांबू कुठवरी.